इकडे पंकजा मुंडेंनी राष्ट्रवादी मविआचे बीडचे उमेदवार Bajrang Sonawanenना उमेदवारीसाठी शुभेच्छा दिल्यात. माझी निवडणुकीची तयारी केवळ निवडणूक जाहीर झाल्यावर नाही तर 5 वर्ष चालू असते, असा टोला त्यांनी लगावला. तर Jyoti Mete अपक्ष लढणार असतील तर तो त्यांचा निर्णय आहे, अशा शब्दांमध्ये Pankaja Munde यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्यांचं तिकीट जाहीर झाले तर त्यांना शुभेच्छा निवडणूक लढण्यासाठी. माझी निवडणुकीची तयारी ही नुसते निवडणूक जाहीर झाल्यावर नाही, पाचही वर्ष चालू असते. ज्या पद्धतीचा संपर्क, ज्या पद्धतीचं काम, ज्या पद्धतीने समाजाच्या कामी येणं, ह्या सगळ्या गोष्टी पाचही वर्ष चालू असतात. त्यामुळे निवडणूक लागलं म्हणून माझ्या रुटीनमध्ये फार फरक आहे असं नाही. प्रीतमताईसुद्धा फिरत होत्या, मी फिरत आहे. आता आमचे मित्रपक्षसुद्धा आम्ही बरोबर काम करत आहोत. फक्त हे उमेदवारी डिक्लेअर झाली निमित्त आहे, आता कोणी ना कोणी उमेदवार येणारच होतं. त्यांनी काय करावं हे मी कसं ठरवू
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शकते? कोणी पण दुसऱ्या माझ्याही अनुयायांनी काय करावं मी ठरवत नसते. मी चर्चा करते की बाबा हे योग्य आहे, हे अयोग्य आहे. त्यांचा विश्वास असेल तर ते करतात, नाही तर कन्व्हिन्स करावं लागतं. तसं त्यांचे अनुयायी ते ठरवतील त्यांनी काय करायचं. मी जे काय ऐकलं स्टेटमेंट जाहीर त्यांनी केलं आहे की मी लढणारच आहे, राष्ट्रवादीनी नाही दिलं तरी लढणार आहे, असं मी ऐकलं तर टीव्हीवर बातम्या. पण आता ते तशाच म्हणल्यात का तशी न्यूज आहे हे मला प्रत्यक्षात सांगता येणार नाही. परंतु त्यांनी जर लढायची भूमिका ठरवली असेल तर ते त्यांची सर्वस्वी त्यांची भूमिका आहे.